2 सप्टेंबर 2025चा जो काही शासन आदेश आहे त्यामुळं मराठा समाजाची घोर फसवणूक झालेली आहे आणि मराठा समाजाला आता वैधानिक कायदेशीर मार्गाने विचार करणं आवश्यक आहे, विचार मंथन करणं आवश्यक आहे, एकमेकाला समजून घेणं आवश्यक आहे. यासाठी महाराष्ट्रातील मराठा समाजामध्ये कार्यरत असलेल्या विविध संघटनांचे पदाधिकारी, विधिज्ञ, प्रशासकीय अधिकारी, याचिकाकर्ते आणि समन्वयक यांची एक संपूर्ण दिवसाची मराठा आरक्षणासाठी निमंत्रिताची गोलमेज परिषद आम्ही छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आयोजित केलेली आहे. TV centre या ठिकाणी असलेल्या राणा मंगल कार्यालयामध्ये आणि त्या ठिकाणी दिवसभर ह्या विषयावर आम्ही मंथन करणार आहोत आणि उद्याच्या काळामध्ये राज्य सरकारकडून कुठले विषय मार्गी लागून घ्यायचे या संदर्भामध्ये आम्ही एक शॉर्टलिस्ट तयार करून राज्य सरकारकडे त्यासाठी पाठपुरावा करणार आहोत. आणि विखे पाटलांनी आमच्यावर चर्चा केली पाहिजे, चर्चेला बोलवलं पाहिजे. यासाठी 12 नावं आमच्या समाजातील ज्यांना कायदा कळतो, घटना कळते, यांचे आज आम्ही जाहीर केलेत आणि भुजबळांनाही आम्ही आवाहन केलंय, तुम्ही आम्हाला चर्चेला बोलवा, आमच्याकडून आरक्षण समजून घ्या. तुमचा जो काही गैरसमज आहे की मराठा समाज कुणबी, SEBC आणि EWS या तिन्ही आरक्षणाचा लाभ घेतोय, हा तुम्ही दूर करा आणि त्या पद्धतीनं पुढच्या काळामध्ये बोला. विनाकारण राज्यातील सामाजिक वातावरण आपण प्रदूषित करू नका आणि घटनेच्या 164(2) प्रमाणे जी सामुदायिक जबाबदारी आहे तिचा तुम्ही भंग करू नका, नसता आम्हाला राज्यपालाकडे तक्रार करावी लागेल.
ठीक आहे, बोला सर.
2 सप्टेंबर 2025 रोजी जो GR निघाला त्या GRमधून वेगळं काहीही साध्य होणार नाही. हे 31 आता अनेक लोक म्हणतात खूप काही मिळालं आणि अनेक लोक म्हणतात ओबीसीला धक्का लागला. हे दोघंही खोटं बोलतायत, समाजाच्या भावनांशी खेळतायत, समाजाला फसवतायत.
हॅलो
देवेंद्र फडणवीस, छगन भुजबळ, विखे पाटील या सर्वांनीच मराठा समाजाला फसवलेलं आहे.
सर, ते खाली जरा नेटवर्कचा प्रॉब्लेम होता, तुमचा फोन मला कळलाच नाही.
आता गेल्या 40-50 वर्षापासूनचा हा लढा सुरू आहे.
येताय का येऊन गेले? येताय का येऊन गेले?
एक चांगल्या निर्णायक वळणावर हा लढा आला होता, परंतु अशा पद्धतीनं जर मराठा समाजाच्या मुलांना कळलं की आपण फसवला गेलो तर पुढे मार्ग काय, तर त्यासाठी समाजातील अभ्यासक, विधितज्ञ, त्याचबरोबर विविध संघटनांचे पदाधिकारी, अनेक वर्षापासून या लढ्यासाठी काम करणारे अनेक मान्यवर, असे एक मर्यादित निमंत्रित यांची एक सिंहावलोकन मराठा आरक्षण गोलमेज परिषद 18 सप्टेंबर रोजी छत्रपती संभाजीनगर TV centre या ठिकाणी राणाजी मंगल कार्यालय.
कधी नाही दिसले मला. नाही नाही, आजची मग मला ना आजची परवा घेतली आपण 17 तारखेला. तुम्ही सांगा, मी भेटायला येतो ना, काय अडचण नाही, येतो मग मी. मला फक्त ॲड्रेस टाका.